जय महाराष्ट्र मित्रांनो. राजगड हे आत्मसंवादाचं ॲफर्मेशन करण्यासाठीचं सर्वोत्तम ठिकाण आहे मित्रांनो. ज्यावेळी मी ट्रेकिंगला जायचो त्यावेळी बऱ्याच लोकांना विचारायचो की तुम्ही कशासाठी आलाय ट्रेकिंगला, इथं काय करता? काही लोक छंद म्हणून यायचे, काही लोक आपलं फिरायला म्हणून यायचे, काही लोक महाराजांच्या प्रेमापोटी यायचे, महाराजांचा इतिहास जाणून घ्यायचे. आणि चार ते पाच लोकच फक्त अशी भेटायची की जे ब्रह्मांड ह्या विषयावर बोलायचे. तर राजगड आहे ना, राजगड हा मित्रांनो पूर्वीच्या काळी ब्रह्मविद्या प्राप्त करण्याचं ठिकाण होतं. तिथं मोठमोठे साधू संत तपश्चर्याला यायचे आणि ब्रह्मविद्या प्राप्त करायचे आणि तिथून ते हिमालयाकडे तिकडं जायचे. पण आपल्या पश्चिम महा आपल्या महाराष्ट्रामध्ये हे राजगड हे ठिकाण आहे ना, हे ब्रह्मविद्या प्राप्त करण्याचं ठिकाण होतं. आणि शिवाजी महाराजांनी ती राजधानी निवडली आहे, त्याच्या मागचं हे पण एक कारण आहे. भौगोलिक तर आहेच, पण हे पण आहे. त्यामुळं बघा, जे महाराजांना किंवा आपल्या स्वराज्याला जे वैभव प्राप्त झालेलं आहे ते सगळं राजगडवरती असताना झालेलं आहे. तर ज्यावेळी तुम्ही कधी राजगडला जाताना त्यावेळी थोडंसं याचा विचार करा आणि तिथं थोडं गडावरती गेल्यानंतर ना स्वतःबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न करा, ॲफर्मेशन्स करण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला काहीतरी वेगळा नक्की अनुभव येणार. धन्यवाद.